माझं वैयक्तिक मत आहे, भगवंताच्या दारात जर कधी तुम्ही गेला तर भगवंताचं दर्शन कधी पैसे देऊन घेऊ नका. का तर तुम्ही देवाचं दर्शन पैसे घेऊन घ्या, पैसे देऊन जर घ्याल ना तर देवाला कळल तुम्ही किती श्रीमंत आहे. पैसे देऊन देवाचं दर्शन घ्याल तर देवाला कळल तुम्ही किती श्रीमंत आहे, आणि रांगेतून जाऊन भगवंताचं दर्शन घ्याल तर तुम्हाला कळल जगाचा मालक किती मोठा आहे. बाबा तसा कळत नाही त्याला, त्याला रांगेतच उभा राहतो. त्यांना त्यांना आपल्याला अख्खं आयुष्य दिलं, आपण त्यासाठी अर्धा एक तास वेळ काढू शकत नाही. देव आपल्याला विसरत नाही, आपण देवाला विसरतो. झोपणं आपल्या हातात आहे, झोपेतून उठणं आपल्या हातात आहे का बाबा? रात्री आपण निवांत झोपतो, उद्या सकाळ उठायचं, पण उठल का नाही गॅरंटी का? ज्या दिवशी आपण झोपेतून उठल त्या दिवशी ध्यानात ठेवायचं देवाचं लक्ष आपल्यावरती आहे, आणि ज्या दिवशी आपण झोपेतून उठणार नाही त्या दिवशी ध्यानात ठेवायचं देवानं आपल्यावरचे लक्ष काढून घेतलेलं आहे. मग देव आपल्याला विसरत नाही, आपण का देवाला विसरा? भगवंताच्या दारात गेला तर त्यासाठी वेळ काढा. बाबा सुंदरा माता आणि मायप्पा रांगेत उभा राहिले, पुढे येऊन जुळोजी मुळोजी खांब उलटली, डाव्या बाजूला गणपतीचं दर्शन घेतलं, पुढे आली गरुड खांबाला कडाडून मिठी मारली, आणि तिथून पुढे आल्यानंतर एक सावळं परब्रह्म सावळी मूर्ती उभा आहे, ती डोळं भरून पाहिली. आवडे हे रूप गोजिरे सगुण पाहता लोचन सुखावले, आता दृष्टी पुढे आयसा चितुर आहे जो मी तुझं पाहे पांडुरंगा, किंवा सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती रखुमाईच्या पती सोयरिया, गोड तुझे रूप गोड तुझे नाम दे मज प्रेम सर्व काळ. अशा अविनाशी भगवान परमात्मा डोळं भरून पाहिला आणि डोळं भरून पांडुरंगाला पाहिला बरोबर त्या पांडुरंगाच्या पायाला हात लावण्याकरता सुंदरा माता खाली वाकल्या आणि पायाला हात लावल्याबरोबर पाठीमागं सरल्या आणि म्हणल्या, बाया रूप पांडुरंगाचं दिसतंय पण पायाला हात लावल्याबरोबर पाय माझ्या बाळूचं कस काय लागतं? कोण म्हणलं? सुंदरा माता. म्हणे मला भास झाला असेल. पुन्हा.